C Marathi, चर्चाही होणारच.
चंदगड शहरात सोमवार दिनांक एक डिसेंबर रोजी रात्रीच्या सुमारास राजर्षी शाहू विकास आघाडीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार दयानंद कानेकर व त्यांच्या कार्यकर्त्यांनी भाजपच्या तीन चार कार्यकर्त्यांना पैसे वाटताना रंगेहात पकडलं. त्यानंतर त्यांनी तात्काळ पोलिसांना कळवलं, पण त्यातील एक पैसे वाटप करणारा कार्यकर्ता घटनास्थळापासून पसार झाला. काही वेळानं त्या ठिकाणी पोलीस पोहोचले. दोन्ही बाजूच्या कार्यकर्त्यांना ताकीद देऊन तेथील जमाव शांत केला. याविषयी अधिक माहिती अशी की चंदगड नगरपंचायत निवडणुकीची रणधुमाळी सुरू असताना शेवटच्या टप्प्यात चंदगड शहराला गालबोट लागण्याचा प्रकार पुढे आलाय. भाजपच्या तीन चार कार्यकर्त्यांकडून पैसे वाटप होत असल्याची बातमी दयानंद कानेकर व त्यांच्या कार्यकर्त्यांना समजल्यावर ते कार्यकर्त्यांसह घटनास्थळी दाखल झाले व घडत असलेल्या प्रकाराला विरोध करण्यात आला. पण त्यानंतर तिथं बाचाबाची होत असताना काही वेळानंतर घटनास्थळी पोलिसांनी धाव घेत तेथील दोन्ही गटाच्या कार्यकर्त्यांना समज देत हाकलून लावलं. त्यानंतर दयानंद कानेकर यांनी चंदगड शहरात दादागिरी फार वाढले, विचारपूर्वक मतदान करण्याचं आवाहन केलं. पण सध्या दोन्ही गटाच्या कार्यकर्त्यांनी शांतता ठेवून लोकशाही पद्धतीला सहकार्य करण्याची गरज असून चंदगड शहराला नवं वळण न लागता निवडणूक शांततेत पार पाडली पाहिजे. सत्ता कोणी कोणाची असो, राजकारण व समाजकारण या दोन्ही बाजू विचारात घेता नेहमीप्रमाणे एकतेचं प्रतीक चंदगड शहरात राहावी अशी अपेक्षा जनसामान्यांतून व्यक्त होते. सी मराठीहून ज्ञानेश्वर पाटील, चंदगड.
नमस्कार, मी दयानंद सुधाकर कानेकर, नगराध्यक्षाचे, चंदगड नगरपंचायतीचे नगराध्यक्षाचे उमेदवार. आज चंदगडच्या जनतेला सांगावं असं वाटते की मी आज सात आणि आठ क्रमांक वार्डमध्ये गेलो, तिथं बाहेरचे लोक येऊन जी दादागिरीची भाषा चालत होती व तिथल्या आमच्या माझ्या आमच्या कार्यकर्त्यांवर डोके तोडण्याची भाषा करत होते आणि आम्ही गोड गोड पैसे वाटणार असं सांगत होते आणि आमच्या लोकांना त्याच्यावर दादागिरी करत होते. तरी माझं काय मत आहे, दादागिरी करण्यापेक्षा स्वच्छ राजकारण करावं, विचाराची देवाणघेवाण असावी, राजकारण करताना कुणालाही त्याचा त्रास होऊ नये. आणि जनतेला माझी एक विनंती आहे, हे असे प्रकार जर अजून खूप वर्ष आहेत, असे जर जी दादागिरीची भाषा जर चालत असेल तर प्रत्येकाने आपला मत देताना सगळा विचार विचार करून कुणाला मतदान करावं हे मतदार मतदार राजांनी ठरवावं, एवढं मी माझ्या मतदारामध्ये आवाहन करतो.